राज्यातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांचा शेवटचा पेपर आज झालेला असताना आणि विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्टीचे वेध लागलेले असताना शिक्षकांना मात्र उन्हाळी सुट्टीत शाळेतच राहावं लागणार आहे. कारण शिक्षकांना सुट्टीमध्ये केंद्र सरकारचे एक नवीन काम आले आहे. आधीच निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत उन्हाळ्यामध्ये विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायची असताना आता पुन्हा एकदा कामाची भर पडली आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. जिप शिक्षकांवर नशामुक्तीचा भार, आणखी एका कामाची भर पडली. केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाचे निर्देश. शालेय विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थाच्या वापराविरोधी जनजागृती करण्यासाठी आणि अंमली पदार्थाचे सेवन आणि तस्करी रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाने नशामुक्त भारत अभियान राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार शिक्षकांना आता विद्यार्थ्यांना नशामुक्तीचे धडे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे शिक्षकांवर अतिरिक्त जबाबदारीचा पुन्हा भार पडणार आहे. आधीच विविध उपक्रम राबवण्याची जबाबदारी शिक्षकांवर आहे, त्यात नशामुक्ती अभियानाची भर पडली आहे. केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाने नशामुक्त भारत अभियानांतर्गत विविध उपाययोजना हाती घेण्याचे निर्देश दिले आहेत. शिवाय याची माहिती भरून पाठवायची आहे. शाळेच्या व्यतिरिक्त वाढत चाललेल्या कामांमुळे मुख्याध्यापक शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. तर परीक्षा काळातही द्यायचे आहेत नशामुक्तीचे धडे. आता सर्व जिप शाळांमध्ये परीक्षा सुरू आहेत, त्यातच निपुण उपक्रम राबवला जात आहे. नवीन प्रवेशासाठी शिक्षकांना पालक भेटी घ्याव्या लागत आहेत. अशा वेगवेगळ्या उपक्रमांमुळे शिक्षक मुख्याध्यापक सध्याच्या नेहमीच्या विविध उपक्रमांमुळे कंटाळले असून जिप शाळांची पटसंख्या घसरत असल्याची भावना शिक्षकांमधून व्यक्त होत आहे. आता शिक्षकांना नशामुक्तीचे धडे विद्यार्थ्यांना द्यावे लागणार आहेत. विविध उपक्रम व त्याची ऑनलाईन माहिती भरण्यास आता मुख्याध्यापक शिक्षक कंटाळले असून अशा उपक्रमांवर शिक्षक मुख्याध्यापक बहिष्कार घालण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, प्राचार्य यांच्यामार्फत त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशा प्रकारचे आदेश शासनाचे आहेत. तर शिक्षकांवर अशैक्षणिक कामाचा भार वाढत चालला. जिल्हा परिषद शिक्षकांवर अशैक्षणिक कामाचा भार दिवसेंदिवस वाढत आहे. राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने शिक्षकांकडे शैक्षणिक व अशैक्षणिक कामे कोणती याचा शासन आदेशच काढला आहे. शालेय स्तरावर अंमली पदार्थविरोधी जनजागृती कार्यक्रम राबवणे, विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाच्या धोक्यापासून दूर ठेवण्यासाठी प्रभावी दुष्परिणाम स्पष्ट जनजागृती करण्याची आवश्यकता आहे. सुटी लागल्यानंतर विद्यार्थ्यांच्या शोधासाठी गावोगावी जावे लागणार आहे. त्यातच उन्हाळ्यातही शालेय पोषण आहार द्यावा लागतो, त्यामुळे तो संपेपर्यंत शाळा सुरू ठेवावा लागत असल्याचेही प्राथमिक शिक्षकांनी सांगितले. तर शाळांमध्ये चर्चासत्र राबवण्याचे आवाहन. जळगाव शहरासह जिल्ह्यातील विविध कार्यक्रम शाळांमध्ये राबवण्यात यावेत. विशेष चर्चासत्र व कार्यशाळा घ्यावीत. शाळांमध्ये तज्ज्ञ व्यक्ती आणि डॉक्टरांची मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित करावीत. प्रभावी दृकश्राव्य साधने, चित्रफिती, पोस्टर, पॉवर पॉईंट सादरीकरणाचा उपयोग करावा. विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन सत्रे, मानसिक आरोग्य व व्यसनमुक्तीवर भर देणारी समुपदेशन सत्रे घ्यावीत अशा सूचनाही दिल्या गेल्या आहेत. तर पोर्टलवर करायची नोंदणी. एन एम बी ए अंतर्गत सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालकांनी प्रतिज्ञा घ्यावी आणि एन एम बी एच्या पोर्टलवर नोंदणी करावी. तसेच विशेष जनजागृती मोहीम, कार्यशाळा आणि विविध उपक्रम राबवण्यात यावेत असे आदेश केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने दिले आहेत.